हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर आपण काय मित्रांनो संध्याकाळचं काय चहा पाणी करत नाही. गेलतो दवाखान्यात, तिकडं पळस देवला म्हणल्यानंतर ती परत त्याला ही वाढायला लागलं म्हणल्यानंतर डॉक्टर म्हणलं की काय करा, वाशाटी खाऊ नका म्हणलं. तर वाशाट म्हणलं मी मित्र म्हणलं भावा बहिणीनं सोडूनच दिलंय म्हणलं. 6 महिना झाला मी वाशाट तर डॉक्टरांना म्हणलं खाल्लं नाही. मग ती म्हणलं की उष्णता असेल, मग उष्णतामुळं ती परत इन्फेक्शन होतं या. तर म्हणलं आता मग उष्णतेला म्हणलं काय नेमकं करावं लागेल म्हणलं. आता भाजी पालेभाज्याच खातो या, वांग हेच खातोय म्हणलं आपलं मटकी ही. तर वाशाट तर नाहीच म्हणलं खात मी, कारण की भरपूर लांबनं लांबनं येते ती तिथं बी डॉक्टरांकडं. सकाळ सकाळच गेलो म्हणलं ऊन लय परत लागतं या. आलो ती घेऊन समद परत त्याला मग गोळ्यानं ते तर भरपूरच मित्रांनो कसं आहे महाग आहे, पण ते आपल्याला तर आणावं तर लागतंयच की. आता उद्याच्याला हाय किती म्हणल्यानंतर ते अजून आपल्याला आणावं लागन दही भात आंबा काय ते लागत्यात, पुजावं लागतं ना कळस. आता कसं आहे आपण किती जरी केलं तरी आईवर काय प्रेम करत नव्हतो, पण तरी पण आपल्याला करावं लागणार आहे की. कारण की आता बघतोय मी बी किती जरी आपण नमता जरी पणा घ्यायचं म्हणलं तरी नमतापणा आपण घेऊ शकतोय, पण पुढले लोक घेऊ शकत नाही ते नमतापणा, कारण की त्यांच्या डोक्यात काय नाही काय असेल. आणि म्हणजे कसं आहे बाहेरल्याने जी जळाय पाहिजे, पण ते घरातला भावच जळतोय भावावर म्हणल्यावर ती एक मला लय मोठं असं वाटायला लागलंय, डिप्रेशनमध्ये घालावतोय का काय नेमकं. काय झालं, बादली पडली.
बादली पडली, आधी पडायला लागली.
तर कसं आहे जरा आईवर जरा प्रेम जरा ज्यादाच आहे बारक्या भावाचं, कारण की इतकं प्रेम मी अजून कुठंच बघितलेलं नाही. इतकं प्रेम होतं आईवर की काय बोलायची कारणाचं सांगायचं तर कारणच नाही. इतकं त्याने प्रेम दिलंय आईला, भरपूर प्रेम म्हणजे काय थोडं प्रेम दिलं नाही त्याने तिला, थोडंसुद्धा कुठलंसुद्धा असा काटासुद्धा त्याने लागू दिला नाही, इतकं त्याने प्रेम दिलंय. आणि तिला चोपाळ्यात बसूनच सांभाळलेले आहे त्याने.
कारण की त्यांनी सारखी गादी ठेवली होती तिला बसायला, कधी ऊन म्हणू दिलं नाही, कधी ताण म्हणू दिलं नाही. आणि कसलं दुःख असतं हे असं तर त्यांनी कधी दिलं पण नाही त्यांनी अजिबात. इतकं ते प्रेमवर त्याचं अटूट प्रेम आईवर होतं, कधी त्यांनी रडावली बी नाही, कधी त्रास दिला पण नाही. तर आम्ही तर मी तर मान्यच केलेला आहे, माझ्यापासून तर लय दुःख होतं म्हणून. कारण की माझ्यापासून इतकं भरपूर दुःख झालं आहे की मी कुठं त्यांचं बघितलं नाही काय आणि कुठं बघू पण शकत नव्हतो. हे करत होतो म्हणजे नुसता देखावा माल करत होतो, कारण की त्यातून माझा फायदा व्हायचा. माझा फायदा म्हणजे कसं, माझं बसून घर चालत होतं, माझी लेकरं बाळं खुश सहकुशीत, सर्व परपंच सहकुशीत होता. कारण की मी दिखावा तेवढा करत होतो ना, पुढं पुढं करत होतो, पण जे सर्व काय आहे ते ही करत होता. दवाखान्यात कमीत कमी लय नाही म्हणलं तरी त्याचं 5-4 हेलपाटं झालं बघायला आईला. परत त्याला हिथं कामाला जात होता, कामाला जात होता म्हणल्यानंतर त्याने काही जेवण केलं नाही किंवा काय केलं नाही. ती जरा आईला बी खंत होती त्याची की काय खातोय काय नाही खात. कारण की ती त्याने म्हणजे भरपूरच असं आईसाठी केलेलं आहे त्याने. इथं कामाला जायचं, आईला पैसे पाठवायचं तिथं, सफरचंद आणा, हे आणा, अमका आणा, फलाना आणा. कारण की त्याने भरपूर असं केलं आहे आईसाठी, आपण काय केलेलं पण नाही. कारण की जरा कसं आहे, त्याचं प्रेम म्हणजे अटूट होतं आणि ती आईला विसरू शकत नाही आणि ती कधीच विसरू शकत नाही आईला. कारण की कसं आहे, ते दोघं मिळून मिसळून करून खायची. कधी आमच्यापासनं तर एवढा तुकडा बी मिळाला नव्हता त्यांना, आणि कधी आम्ही दिला घेतलाच नाही तर कसं आपलं नाव कसं घेतले दिलाय घेतलाय म्हणून. कारण की आता इतका मास्टर माइंड ती झालाय ना की त्याचं बोलायचं कामच नाही. एवढी मेमरी पॉवरफुल चालली आता. कसं आहे, फरम असतो ते पॉवर असते ती, काय कायमस्वरूपीच पॉवर राहत नसते. मोबाईल जरी चार्जिंग केला तरी त्याची चार्जिंग काय एका दिवसात उतरतच असते, तसं टाईम लागेल चार्जिंग उतरायला. आता मी बोलतोय म्हणजे मित्रांनो कसं आहे, माझं लागतं मी बोललेलं, पण माझं कडू आहे पण सत्य आहे. आणि आपण काय करतो या, बोलून धावतो आपण लगे पटापटा, म्हणजे आपलं कसं आहे जाकरेत नाही. कारण की ती त्याचं प्रत्येक वेळेस एकच बोल आहे की आई असताना असं झालं, आई असताना तसं झालं. अरे बाबा, तुझी आई असताना तो सर्व गोष्टी केल्यात हे मी मान्य करतोय, आणि तू अजूनपर्यंत तर जेवण बिवण तू करत पण नाही. आणि कारण की कसं आहे, तुम्ही आईसाठी काय केलं या, अन्न मारलं या, पाणी मारलं या, कारण की विसरू शकत नाही ना तुम्ही.
तुम्ही कधीच विसरणारच नाही ही गोष्ट, म्हणजे तुम्ही विसरणार नाही, कारण की तुमच्या साक्षात अशी आई पुढे येऊन तुम्हाला सारखी दिसणार, हे करणार. आता मी इथं राहतोय म्हणल्यानंतर आईचा जीव इथं गेलाय म्हणल्यानंतर मला काय माहीत नाही, मला कुठं काय माहीत आहे होय. त्याला त्याच्या ध्यानात जरा गोष्टी ज्यादा आहे, त्याला जरा ती सर्व गोष्टीत पळाला आहे म्हणल्यानंतर त्याच्या ध्यानात येणं हे गरजेचंच आहे. आणि किती कुणाला मान पान द्यायचा ते पण त्याला सर्व गोष्टी माहीत आहेत. आता राहिला विषय तुम्हाला सांगतो भांडणं तंडणाचा. आईच्या वेळेस जी भांडणं तंडणं जी होती ना, आणि प्रत्येक वेळेस जी पाठीशी घालत आले ती ना, आता मी कोणाचं सुद्धा ठेवणार नाही. मी आता समध्या गोष्टी मला आता सण होत नाहीत, मी सर्व सांगणार आहे. माझी जशी ठेवत नाही ती ना जाकरीत, तशी मी पण ठेवणार नाही कोणाची. तर ज्या वेळेस ही जी आम्ही दवाखान्यात होतो, ज्यावेळेस ती कामाला जिथं जात होता ना, त्यावेळेस याला जेवण त्या मालकाचं होतं. मग मालकाचं जेवण होतं म्हणल्यानंतर मी गेलो होतो तिकडे टपरीकडं. तर रानात टपऱ्या जोडीदाराचे तिकडे गेलो होतो. कशाला गेलो तू? तर गेलो तिकडे बसायला, एन्जॉय करायला गेलो होतो. म्हणल्यानंतर तिथं ते मालक आला. आता ती काय मला ओळखत नाही असं नाही, कारण की आता मी मोठा भाऊ आहे त्याचा म्हणल्यानंतर त्याची माझे काय परिचय नसेल का त्या मालकाचा. तर ते मालक आला. आल्यानंतर आम्ही बसलो होतो. मग बसलो होतो म्हणल्यानंतर काय विषय काय झाला की म्हणला आवी भाऊच आहे ना म्हणला तुझा. म्हणलं हो माझाच भाऊ आहे. हा म्हणला ती आई तुमची तिकडे दवाखान्यात होते तेव्हा म्हणला आपल्याकडेच कामाला होता, पण म्हणला त्याची पोटाची अजिबात आबळ होऊ दिली नाही. त्याला चिकू म्हणा आंब म्हणा हे असं सारखं द्यायचो मित्र म्हणला. आणि भाकरी पण आपल्या घरीच होत्या भरपूर, असं त्याला जेवण म्हणजे सांभाळला म्हणला आमच्या इथं स्वतः तिथं तरी म्हणला कोण भाकर घालणार आहे ती मालक. म्हणजे आता ती कसं आहे, आता आपल्या गोष्टीने असतं तसंच. मग ती म्हणला की परत त्याला एक हायगड्या म्हणला व्यसन आयला. म्हणलं का हाय हो? म्हणलं ती तर काय खात नाही म्हणलं, पित नाही म्हणलं, कशाचं व्यसन आहे त्याला? नाही का म्हणला पोरा हाय त्याला व्यसन म्हणला, इमल तेवढा खातोय म्हणला. मग इमल तेवढा खातोय म्हणल्यानंतर म्या काय म्हणलं नसं लाव म्हणलं राजविलायची बेजविलायची खाली असेल. नाही नाही म्हणला मॅच इमल दिलाय म्हणला, इमल खाला त्याने. बर म्हणलं खाल्ला असेल जाऊ द्या मरू द्या म्हणलं. आता आई पण म्हणलं आजारी आई म्हणल्यानंतर आलो घरी. घरी आल्यानंतर मग बहिणीला सांगितलं अशा ना असं आहे बाबा. मग बहिणीनं ह्या का गोष्टी उघड्या केल्या नाही त्या बरं, हे का झाकून लपवून ठेवल्या? हा मग ह्याला भांडणं म्हणते ते का? ह्यांच्या भाषेत जर ह्याला जर भांडण म्हणायचं असलं तर आपली सहमत आहे बघा. मग ही प्रत्येक वेळेस यांचं भांडण भांडण भांडण, तर हो का ही भांडण आहे. आणि राहिला विषय ही प्रत्येक वेळेस ज्या ज्या त्याच्या प्रपंचाचं जे बोलतोय ना, तर ज्याचा त्याला प्रपंच हाकावा लागणारच आहे. मला काय तुझ्या संग विवाद करायचा नाही, तुझ्या इतका जळखोपडा तर मी कुठं बघितला नाही. अरे माझ्या गरिबीतनं मी कसं करतोय काय करतोय हे तुला त्याचं देणं घेणं नाही. आणि प्रत्येक वेळेस तू सतीवानी जर तुमचं एवढंच मोठं प्रेम आहे ना, तर तुम्ही आईला जाऊन घेऊन येणार आहे का, एवढं मला फक्त सांगा.
प्रत्येक वेळेस तुमच्या व्हिडिओमध्ये दुसरं काय नाहीच. अरे अजून किती खालीपणा दावायचा आणि किती काय करायचं? अरे तुला सांभाळला का नाही सांभाळला हे आम्हाला माहीत आहे की. आ की लगे तू काय लगे लहानाचा मोठा लगेच झाला नाही किंवा तुला बहिणींना मोठं केलं नाही, तिथं मीच फाकड्या होतो सांभाळायला. तवा तू लहानाचा मोठा झाला आणि तवा तुला पर फुटल्यावर तू आता उड्या हाणायला लागला. आणि 4 रुपये आहे तवर उड्या मारशील, 4 रुपये गेल्यानंतर कोण उड्या मारू देत नाही. परत त्याला कुणाच्या नाही कुणाच्या हातपाय धरूनच राहावं लागेल. एवढं फक्त माझं ध्यानात ठेव, कारण की ही गोष्टी माझ्याबरोबर होऊन गेलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळं मला सांगण्याचं काय योग्य असं मला वाटत नाही. कारण की किती जरी केला तरी तू लहान ती लहानच आहे आणि मी मोठा ती मोठाच आहे. कारण की किती करावं लागतंय आणि किती काय करावं लागतंय ते तुला अजून नाही माहिती यातलं. आणि कसं आहे, चांगुलपणातनं जर मी जर सांगत ह्या गोष्टी असलो आणि ह्याला जर भांडणं म्हणत असली तर मग जरा मला अवघड वाटतं या. अरे तू काय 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 करतो, कुठं कुठं काय काय केलं या समध्या गोष्टी म्हणजे तुझं झाकून ठेवतोय आणि माझ्या तुम्ही दारूचं 3 वेळा काढताय आणि तू काय करतोय ते तुला नाही होय माहिती म्हणावं. हा कुठं जाताय कुठं नाही, कुठं देवळात पडताय, कुठं काय करताय. हा मग त्याने सांगितलं म्हणून मला कळलं. आणि ह्याच गोष्टी मी इथून अगोदर बी सांगितल्या, पण माझं कोणी काय केलं, येडा हाय येडा हाय, दारू पितोय, ही कुठं शाना हाय वय. आता तुला तिथं फिराय भेटाना, कुठं एन्जॉय कराय भेटाना. इथं तुला सांगतो चार चौघ सारखे मला विचारते ती ना, आयला आव्या कुठं गेला रे, आव्या कवा यायचा रे, लगा ते असल्यावर जरा बाहेर असतं लगा, करमून हे जातं लगा. पण आव्याचं काम काय असतं ते मला माहीत नाही होय. आव्याची गरज माणसांना कशासाठी पडती, की आव्याची गरज फक्त इकडं तिकडं जाण्यासाठी, आवीची गरज ह्यासाठी पडत असती. कारण की आवी म्हणजे कसं आहे, आवी म्हणजे लोकदार्जिने आहे आणि पोटातल्या अन्नाची समृद्धार आहे. जिथं 2 घास मिळतील तिथं गोडी कधी म्हणजे माझं कसं झालंय मित्रांनो माहीत आहे का, माझं पहिल्यापासूनच खटकत आलेलं आहे. आणि मला का नाही कामापुरतं इस्तेमाल करून घ्यायचं माणसाने ठरवलंय. आणि मला कसं आहे, प्रेमाच्या 2 गोष्टी बोलल्या की आपण म्हणतो जाऊ द्या मरू द्या, आपल्यासारखाच माणूस आहे, राग रुसवा कुणाचा धरायचा आहे आणि काय करायचंय, काय संग आपण तरी नेणार आहे, जेवढं आपलं आहे आयुष्य तेवढं हसून खेळून जगा, एवढं फक्त माझ्या डोक्यात असतं. पण माणूस काय करतंय या, आपण जातोय भोळ्यापणावर, माणूस जातोय देवरुसपणावर. आणि किव कराय गेलं की जीवच घ्यायचं ठरवलंय ह्यांनी. आता किव कराय गेलं का नाही की जीव घ्यायचं ठरवलं या. तर असो तुझी मर्जी, आता तुझं बी काय राहणार नाही. राहिला विषय त्याच्या बायकोचा ना, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्यातच जर काय खोट निघली तर तिथनं पुढं तुम्हाला जे योग्य वाटेल तसं करा. कारण की त्याची बायको बी का नाही कवा गेली कशामुळे गेली ही पण मी तुम्हाला सांगतो. कारण की कसं असतं, तुझं लग्न या ही समद पार पाडलं पर ते आमच्या शिरल्यासारखं झालंय आता. कारण की त्यावेळेसच आमचा आम्ही जर स्वार्थीपणा दावला असता ना तर आज नसती ही पाळी आली, अजून बी खुशीतच राहिलो असतो.
हाय लाल लहान दाटकं, हाय बारकं, पण बारक्याला इतकी बुद्धी कशी देवाने दिली हीच मला कळा नाही. अरे तुझं नुसता चेहरा दिसतोय तेवढा भोळा, पण तू एवढा भोळा नाही. मास्टर माइंड सारखा तू एवढं जे तुला कळतंय ना, ते मास्टर माइंड किती दिवसाचं असतं ही पण मला जरा बघून दे. मास्टर माइंड. आणि राहिला विषय का नाही, तर मी हाय म्हणून तर सर्व हाय. आणि मी जर इथनं निसाटलो ना तर दावा मला तुम्ही हे करून. समजा काय असेल ती गोष्टी, मी म्हणजे कसा लहीनपणा प्रत्येक गोष्टीत घेतोय म्हणून मला काय करता ते छळायचा प्रयत्न तुम्ही करू नका. आणि मला कसं राहू दे नीटनेटकं. अजून पण ते काय चालू आहे विषय ह्यांचा, यायला आई होती तेव्हा ह्यांची भांडणं व्हायची, आणि आता आई गेली तर भांडणं होत नाही ती, काय नाही, समधी खुशीत राहते ती, हे करते ती. हां, मग नेमकं केलं काय पाहिजे? अजून भांडणं केली पाहिजे? काय केलं पाहिजे? म्हणजे नीट राहायचं का नाही राहायचं? आता तुम्ही सांगा मित्रांनो मला. किती जरी आपण नीट म्हणजे भांडणं करायला मी भांडणं करतच नव्हतो, पण मला प्रत्येक गोष्टीत काय केलं, खरं बोलायला गेलं की खोट्या ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत त्या. कारण की प्रत्येकाला जीव लागला, प्रत्येकासाठी किती पळालो किती नाही माझ्या जीवाला माहीत आहे, पण कुणी माझी जाण ठेवली का? नाही ठेवली. मग त्याच्यामुळे मी आज स्वार्थीपणा केला म्हणून काय झालं? जग करतंय स्वार्थीपणा, मग मीच केला म्हणून काय झालं? मस्त रात रात दिवस दिवस बघितलं नव्हतं मी, समजा संघ सहकुटुंब घेऊन गेलेलो आहे. मग कोण माझं म्हणतं, कोण नाव घेतं माझं? श्रीमंती आली म्हणून माजू नाही, गरिबी आली म्हणून लाजू नाही, ही पण बोल असतात मित्रांनो. पण कसं आहे, कुठला जरी गरीब जरी झाला आणि श्रीमंत झाला तरी त्याला शेवटी कोणी काय सोनं चांदी खात नाही, त्याला भाकरच खावी लागेल आणि भाकरीनंच पोट भरल. का कोण असं आहे की सोन्याचं खातोय ताट, चांदीचं गलास खातोय, असं कोण खातंय का? वेळ काळ ही प्रत्येकाला आहे, प्रसंग आहे, कुणाचं कुठं पलटी होईल ती सांगता येत नाही. आज मी इथं आहे, मी ह्याच्यातून अजून खाली जाईन का वर निघेन ही माझी मला माहीत आहे का? त्याच्यामुळं गर्व, अहंकार, राग, लोभ साईडला ठेवून आपलं नव्याने जगण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा, मला माझ्या लाईफमध्ये खुश राहून द्या.